तुम्हाला निवेदन आहे, माझ्या गाण्यातून जे तुम्ही निरोप सांगणार आहे, ज्या पोरीचं लग्न झालेलं आहे, जिचं व्हायचं राहिलेलं आहे, तिला समजून सांगा शाहीर उगले महाराज काय म्हणले होते ते. शिवबाला जसं घडवलं जिने अशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी.
जाऊ घरोघरी लावणारी सावित्री बन दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी.
सगळ्याला माहित आहे की परशा संग पळून जाणारी, तिचं काय नाव होतं?
आर्ची.
हा हा अरे वा, काय ध्यानात आहे तुमच्या, मस्त. परशा संग पळून जाणारी आर्ची निर्माण करायची आपल्याला, सावित्रीबाई निर्माण करायची.
नाही.
ह्या लक्षात ठेवा. आमचं आम्हाला काय म्हणायचंय, आपल्या ग्रंथामध्ये सांगितलंय की पंचकन्याच्या अखंड नाम हृदय घ्याती सीता तारा राणी मंदोदरी अहिल्या द्रौपदी, ह्या पाच बाया होत्या शास्त्रातल्या. आता मी इतिहासातल्या फक्त तीनच बाया सांगणार आहे. त्या तीन बायाचा तुम्हाला आदर्श घ्यायचा आणि आदर्श घेण्याचा संदेश तुम्हाला तुमच्या गल्लीतल्या गावातल्या मुलीला द्यायचा. तो कोणता? शोभाला जसं
शिवाला जसे घडवलं तिने तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री
मला जिजाऊ सावित्री रमाई माता
तुमच्यामध्ये
हे मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
स्वराज्याचं बालकडू जिजाऊन पाजलं,
जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं,
म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं,
जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
माता जिजाऊ
कुणी बाळाला हो,
माता जिजाऊ गुणी बाळाला घडविणारी असावी.
दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
ज्योतिबाच्या त्यागदिव्याची ज्योत झाली सावित्री,
ज्योत झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री,
आणि तिच्याच शिक्षणाने आज उच्चपदी गेली स्त्री.
उच्च पदी गेली स्त्री.
अठराशे बेचाळीस साली काढलेली शाळा आणि त्या शाळेची ज्ञानगंगा आपल्या जालना जिल्ह्यापर्यंत येईपर्यंत शंभर वर्ष लागले. ठीक आहे, पण शिक्षण मिळालं, मुलगी शिकली, प्रगती झाली. पण लक्षात घ्या ताई, आजही मुली अर्धवट शिकतात, माझ्यासारख्या आळशी. काही तुमच्यासारख्या असतात त्या चांगल्या होतात, चांगल्या पदवीधर होतात. चांगले पदवीधर व्हा, आमचं काही म्हणणं नाही. मोठं करा आपल्या मुलीला, मुलीला कलेक्टर बनवा, मुलीला डॉक्टर बनवा, मुलीला तुम्ही आमदार बनवा, खासदार बनवा, तिला काही बनवा, तुम्ही बनवा, त्या पोरीनं आपल्याला बनवू नये एवढं लक्षात घ्या. कारण आदर्श कोणाचा घ्यायचा? पळून जाणाऱ्या आर्चीचा नव्हे. मग आमच्या या सावित्राबाईचा शिक्षणाची ज्ञानगंगा तुम्ही घेतली, पण त्या सावित्राबाईकडे तुम्ही पाहिलंच नाही. तिच्या डोक्यावर पदर होता, गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र होतं, हातात बांगड्या होत्या, पायात जोडे होते, डोंग भरून पदर होता, दंड भरून चोळी होती. अशी आमची भारतीय नारी होती. आज थोडस शिकतीन, अर्धवट कपडे घालतीन, अर्ध नग्न रस्त्याला फिरती, आणि म्हणून श्रद्धाचे छत्तीस तुकडे होतात. दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा आपण आपलं आत्मपरीक्षण करा. आदर्श कोणाचा घ्यायचा? आदर्श हिचा
ध्यानात घ्यावा मती वर्णावी, आदर्श तिचा ध्यानात घ्यावा मती वर्णावी. दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
अरे भीम वादळाचा शीतळ वारा झाली रमाई,
वारा झाली रमाई, वारा झाली रमाई.
भीम वादळाचा शीतळ वारा झाली रमाई,
वारा झाली रमाई, वारा झाली रमाई.
आणि भीमाच्या त्या क्रांतीचा नारा झाली रमाई,
नारा झाली रमाई, नारा झाली रमाई.
हो, आपल्याला मुलाला शिक्षण देण्याला आपल्याला नाकी नऊ येतात, पण लग्न झालेल्या लेकरवळी असलेल्या आमच्या रमाई आपल्या पतीला परदेशात पाठवतात आणि पतीला परदेशात पाठवून इकडं गौऱ्या थापून नवऱ्याला मनी ऑर्डर करणारे आमच्या रमाई होत्या की नवरा बॅलिस्टर व्हावा. आणि आज आपल्याकडे काय चालू आहे, नवऱ्याचा जर दोन महिने पगार जर लांबला तर चालले म्हणती माहेराला मी, दोन दिवस भावाच्या घरी राहशील, पुन्हा तोंड घेऊन वापस येशील, पण नवऱ्याचा संसार नीट कर ना बाई. म्हणून मोठमोठ्या बायांचा आदर्श घ्या की गौऱ्या थापून नवऱ्याला पैसे पाठवणारे आमच्या रमाई संसारात कसं वागावं आपल्याला सांगून गेल्या. बाई संसारी या कसा वागावं सांगून गेली तुम्हा, बाई संसारिया कसा वागावा सांगून गेली तुम्हा, सांगून गेली तुम्हा.
तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा.
दुःखात सुख मानावं,
दुःखात सुख मानावं, आपलं कर्तव्य जाणावं.
कर्तव्य जाणावं, धनासाठी ना कधी करावी आपल्या जीवाची तमा,
धनासाठी ना कधी करावी आपल्या जीवाची तमा. आणि सांगून गेले तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा, सांगून गेली तुम्हा बाई ग माझ्या भीमाची रमा.
म्हणून अरे भीमवाद
आकाशी वारा झाली रमाई, वारा झाली रमाई, वारा झाली रमाई.
आणि भीमाच्या त्या क्रांतीचा नारा झाली रमाई,
नारा झाली रमाई, नारा झाली रमाई. भीमराया परी मेघानंदा तू हो, भीमराया परी मेघानंदा तू क्रांती वर्णावी. दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.